व्हॉट्सअप गायज, कसे आहात? जय महाराष्ट्र पब्लिक. तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो मी. आता तुम्हाला आमच्या न वाळू वापरता केलेलं बांधकाम म्हणजे तर हे लय जुनं, फार जुनं बांधकाम आहे. असं जरा पुढे गेल्यानंतर आपली पिंड लागते.
स्वॅग वाढत चालला शितेशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपल्या.
व्हॉट्सअप गायज, कसे आहात? जय महाराष्ट्र पब्लिक. तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो मी. अरे तर तुम्हाला आमच्या गावाकडली प्राचीन मंदिर आहे ते दाखवतो. तुमच्या बी गावात असली तर प्राचीन मंदिर आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तरी आमच्या गावात पहिल्यांदा आल्यानंतर हे मारुतीचं मंदिर लागतंय. तर इथं महाराजांची मूर्ती आहे मित्रांनो आमच्या गावातल्या. तर ही पहिलं आमच्या मारुतीचं मंदिर लागतंय. दर्शन करून पुढे गेल्यानंतर तसंच मित्रांनो गावात आपल्या पुढं पहिलं मंदिर आपलं मारुतीचं लागतंय. त्यानंतर परत आपलं श्री दत्ताचं मंदिर येतं. तर आमच्यात दोन प्राचीन मंदिर आहेत, ते आपलं महादेवाचं आणि एक सूर्यनारायणाचं. तर हे तसंच श्री दत्त महाराजांची मूर्ती इथं दुसरं मंदिर आहे. तिथून पुढे गेले की प्राचीन काळातील मंदिर तुम्हाला म्हणेल तर हे महादेवाचं आहे. इथं दोन पिंडी आहेत.
जाताना मंदिरात जाताना.
तर पूर्ण प्राचीन काळातील ही मूर्ती आहे त्या मित्रांनो. पूर्ण न सिमेंट न वाळू वापरता केलेलं बांधकाम म्हणजे तर हे लय जुनं, फार जुनं बांधकाम आहे. असं जरा पुढे गेल्यानंतर आपली पिंड लागते. पिंडीत दर्शन केल्यानंतर मित्रांनो आपण तुम्हाला सगळा मंदिराचा व्ह्यू दाखवतो. ही पूर्ण दगडात केलेलं आहे मित्रांनो. तसंच पुढे गेल्यानंतर मित्रांनो इथं सूर्यनारायणाचं मंदिर लागतंय. दुसरं म्हणजे हे गावातलं आमच्या प्राचीन, हे लय जुनं प्राचीन मंदिर आहे. तरी आमच्या गावाचं नाव आहे श्री सूर्यनारायण मंदिर नारायण चिंचोली. पुढं झाल्यानंतर इथं बघायला भेटते आपल्याला ही दोन जुन्या मूर्ती आहेत. ही बी लय फारशी जुनी मूर्ती आहे. तसंच गेल्यानंतर आता आपल्याला मंदिरात जायला भेटतं. इथं गेल्यानंतर सूर्यनारायणाची मंदिर मूर्ती आहे.
फारशी फारशी जुनी मूर्ती म्हणजे लय बांधकाम जुनं, पूर्ण पूर्ण दगडाचं बांधकाम आहे मित्रांनो पूर्ण. आणि तुम्ही मूर्ती बघू शकता आकर्षक, पूर्ण दगडाची मूर्ती. तुम्हाला मंदिर दाखवतो पूर्ण. मंदिरात आल्यानंतर तुम्हाला बसायला सुद्धा सोय चांगली आहे. आणि इथं पुष महिन्यात म्हणले तर सूर्यनारायणाची यात्रा भरपूर मोठी बसते. फारसे भाविक लांब येतात. आणि आमच्या गावाचं नाव म्हणलं तर मित्रांनो नारायण चिंचोली आहे. तर पंढरपूर रोड, पंढरपूर तालुका मोहोळ रोडला आहे तरी आमचं गाव मित्रांनो. मित्रांनो ह्या गावाचं वैशिष्ट्य म्हणले तर मंदिरामुळे जाणलं जातं, कारण इथं गणेश काका देवाला मानतात आणि इथं जुनं प्राचीन मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणलं तरी उन्हाळ्यात इथं गारवा जाणवतो आणि थंडीत इथं गरम जाणवतो. या मंदिराचं वैशिष्ट्य आहे हे अजूनसुद्धा कोणाला कळलं नाही. फारसं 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 जुनं मंदिर आहे मित्रांनो हे. तुम्ही बी कधी नारायण चिंचोलीला आलं तर अवश्य भेट देऊन जावा या मंदिराला, कारण तुम्हाला चांगला व्ह्यू असेल बघण्यासाठी हे मंदिर. आणि अजून एक फारशी गोष्ट म्हणली तर ह्या मंदिराचं आमची जुने आजोबा पंजोबा म्हणतात की हा म्हणजे जुनं मंदिर बांधलेलं राक्षसांनी एका रात्रीत बांधलेलं मंदिर आहे. आम्हाला बी काय माहीत नाही, पण आमचे आजोबा पंजोबा म्हणले जातात. आणि कसं मंदिर बांधलं त्यांची त्यांना त्यावेळेस माहीत. एका रात्री जेवढं मंदिर बांधणं म्हणजे सोपं नाही मित्रांनो. मित्रांनो नारायण चिंचोली या गावात आला तर तुम्ही कधीही या इथं गावातून सूर्यनारायणाचं दर्शन घेऊन जावा, कारण इथं मंदिर बघण्यासारखं चांगलं जुनं प्राचीन मंदिर आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ ही कसा वाटला हे कमेंट करून मी नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बी करा. मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे प्राचीन मंदिर, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बी करून सांगा.
श्रीमन नारायण नारायण हरी हरी.
श्रीमन नारायण नारायण हरी हरी.
श्रीमन.
मन नारायण नारायण हरी हरी. तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी.